नमस्कार, मी रवी वसंत सोनार. आज आपण संवाद साधणार आहोत पंढरपूरचे कवी प्राध्यापक गजानन गायकवाड यांच्याशी. त्यांचं तुझा माझा रंग हे पुस्तक नुकतंच प्रकाशित झालेलं आहे. त्यानिमित्त आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत, त्यांच्या कविताही ऐकणार आहोत. नमस्कार
नमस्ते सर.
गायकवाड सर, नुकताच तुमचा तुझा माझा रंग हा काव्यसंग्रह प्रकाशित झालेला आहे. या काव्यसंग्रहाचं पंढरपूर शहर आणि तालुक्यामध्ये खूप कौतुक झालं. तुमचा काव्यलेखनाचा प्रवास नेमका केव्हा सुरू झाला ते आमच्या दर्शकांना सांगा.
मला हे सांगायला आवडेल सर, मी माझी पहिली कविता इयत्ता चौथीला असताना लिहिली होती आणि ती कविता होती लोकशाही सरकार नावाची, प्रबोधनाची कविता होती.
बरं, प्रबोधनाची कविता.
त्यानंतर मी निसर्ग कवितांकडं शिफ्ट झालो. मी निसर्ग कविताही बऱ्याच लिहिल्या आणि मग जसं जसं पुस्तकं वाचनात येतील किंवा जसं जसं वयात येऊ तसं तसं माझा तो जो कविता लेखनाचा जो गाभा होता तो प्रेम कवितेकडे शिफ्ट झाला. म्हणजे माझी ओढ प्रेम कवितेकडं जास्त लागली मला.
हा, की जो सगळ्यांचाच असतो तो.
साहजिक आहे, वयाचा हा परिणाम असतोच आहे आणि मग मी प्रेम कविता लिहायला लागलो.
वयाचा परिणाम आणि प्रेम हे सगळ्यांना आवडतंच. म्हणजे अगदी बालवयापासून वृद्धापकाळापर्यंत प्रेम हे सर्वांना आवडतंच आणि बऱ्यापैकी कवींचा प्रेम हा विषय असतो म्हणजे असतोच.
आवडतंच. <laughs>
प्रेम आणि आई हे दोन विषय सगळ्यांचे कॉमन असतात.
बरोबर.
तुम्ही सांगितलं पहिली कविता लिहिली, पहिली कविता तुम्ही लिहिली लोकशाहीवरती, परंतु प्रेम कवितेचा तुमचा ओघ जास्त आहे. मग कोणती प्रेम कविता तुम्ही सुरुवातीला लिहिली आणि ती कुणावरती लिहिली?
मी माझी पहिली प्रेम कविता लिहिली होती महिला दिनानिमित्त. मग ती आईसाठी असो, बहिणीसाठी असो किंवा बायकोसाठी, ते प्रेम प्रेम असतंय.
प्रेम प्रेम असतं. हां,
आणि मी माझी पहिली प्रेम कविता लिहिली होती म्हणजे माझ्या आईसाठी म्हणा त्यावेळेला, की इतरांपेक्षा खरंच तू खूप खूप खास आहे नावाची कविता होती.
बरं बरं.
आणि मग त्यानंतर माझा प्रेम कवितेचा प्रवास चालू झाला.
आता हा तुमचा कवितेचा प्रवास सुरू झाला, परंतु ह्या प्रवासामध्ये कोणती पुस्तकं तुम्ही वाचलीत किंवा मग कोणते गुरु तुम्हाला आहेत ज्यांच्या मार्गदर्शनामुळे तुम्हाला काव्यलेखन सुकर आणि सोपं झालं, मग असं काय असेल तर ते आम्हाला सांगा.
पुस्तकं म्हणजे पुस्तकं वाचनाचा छंद हा अगदी जसं वाचायला शिकलो तसा होताच. वाचायला शिकायच्या अगोदरही माझे मामा वगैरे पुस्तकं जास्त वाचायचे. मग त्यांच्याकडे बघून पुस्तकं घेऊन पुस्तकातली फक्त चित्र बघण्यापासून हा प्रवास चालू झाला होता. मग त्यानंतर अनेक पुस्तकं वाचनात आली. म्हणजे सध्यासुद्धा मी खूप चांगला वाचक आहे. मी वेगवेगळ्या ढंगाची, मग त्या कविता असतील, कादंबऱ्या असतील, कथा असतील, मराठी साहित्यही वाचतोय आणि त्याच्यासोबत हिंदी आणि इंग्रजी साहित्यही वाचतोय. म्हणजे असं काय स्पेसिफिक असं नाही की एखादं पुस्तक किंवा काय, पण मला मराठीमध्ये कुसुमाग्रजांचं लिखाण आवडतं. हिंदीमध्ये मला गुलजार आवडतात.
गुलजार साहेबांचा.
त्यानंतर मला प्रेमचंद आवडतात. प्रेमचंदांचं मी साहित्य भरपूर वाचलेलं आहे. आणि इंग्रजीमध्ये मला बाकीचं असं काय नाही, पण जे सिलेबसला होतं BAला वगैरे जे इंग्रजीला जे सिलेबसला होतं, मी त्याच्यातून काही कवी वाचले. जॉन डन नावाचे कवी इंग्रजीमधले माझे आवडते कवी आहेत. आणि या सगळ्या प्रवासामध्ये माझ्या ज्या मराठी शाळेमध्ये मी शिकलो त्या शिक्षकांनी मला सपोर्ट केला की हां, तू लिहितोय, चांगलं लिहितोय, तुझं वाचन चांगलं आहे, तर तू वाचत राहा, लिहित राहा, असं माझ्या मराठी शाळेतल्या शिक्षकांनीही मला सांगितलं, म्हणजे जिल्हा परिषदेच्या शाळेतल्या. आणि त्यानंतर जिथं मी हायस्कूलला शिकायला गेलो तिथल्याही शिक्षकांनी मला हे सांगितलं की तुझं लिखाण चांगलं आहे, तुझं वाचन पण चांगलं आहे, तर तू लिहित राहा, वाचत राहा.
आता तुमचं मूळ गाव आहे आंबे, म्हणजे ग्रामीण भागातून तुम्ही आता, मग त्या परिसरामध्ये असे कोणते कवी आहेत का किंवा लेखक आहेत का, किंवा त्या परिसरामध्ये चळे आंबे असतील, सरकोले असेल, की ज्यांचा तुमच्यावर प्रभाव पडला, असं कोण कवी आहेत का?
आंबे, ग्रामीण भाग. प्रभाव म्हणाल तर आंब्याला आम्ही जी गायकवाड कंपनी आहे, आमची गायकवाड फॅमिली, आमच्या गायकवाड फॅमिलीतच जवळजवळ 3-4 कवी आहेत. त्याच्यामधला एक गणेश गायकवाड म्हणून माझा भाऊ, तो खूप चांगल्या पद्धतीनं कविता लिहितो आणि त्याचं बाप म्हणतोय पोराला हा त्याचा काव्यसंग्रह प्रकाशित झाला होता.
बाप म्हणतोय पोराला त्यांचा काव्यसंग्रह.
आणि मग मी त्याच्याकडे बघून माझा प्रवास चालू केला की चला माझाही कविता संग्रह मला प्रकाशित करायचा आहे. आणि मी त्या अनुषंगानं मी लिहित गेलो आणि माझं स्वप्न सत्यात उतरलं. माझा परवा कविता संग्रह प्रकाशित झाला.
अतिशय छान तुमचा प्रवास आहे. आता या प्रवासामध्ये काही कविता वास्तविक पाहता सर्वच कविता तुम्हाला आवडतात, परंतु तरीही अशा काही कविता आहेत का की ज्या तुम्हाला श्रोत्यांना किंवा दर्शकांना ऐकाव्याशा वाटतात?
मी मगाशी सांगितल्याप्रमाणे जी मी माझी पहिली कविता जी मी लिहिली, महिला दिनासाठी ती लिहिली होती. मग ती आई असो, बहीण असो, बायको असो, तर मला माझी ती कविता खरंच तू खास आहे नावाची कविता मला श्रोत्यांना ऐकवायला आवडेल.
नक्कीच आम्हाला सुद्धा ऐकायला आवडेल.
तर माझी जी मी पहिली प्रेम कविता लिहिली त्या कवितेचं नाव आहे खरंच तू खास आहे. इतरांपेक्षा खरंच तू खूप खूप खास आहे. मनात तुझ्या घालमेल, आतून तू उदास आहे. तरी गुलाबी गालावरती हास्याचा आभास आहे. इतरांपेक्षा खरंच तू खूप खूप खास आहे. मनात साठवून दुःखे, मनात साठवून दुःखे तू वर वर सुखी आहे. नम्रता नाजूक ओठांवरी जणू नम्रतेची तू सखी आहे. मनात जरी ढग दाटले चेहऱ्यावर चंद्र भासतो आहे. मनात जरी ढग दाटले चेहऱ्यावर चंद्र भासतो आहे. संयमी मन इतके जणू दगड घाव सोसतो आहे. तू घे भरारी स्वच्छंदी, तुला मोकळे आकाश आहे. मनातील दुःखे सांगशील मला, हीच एक आस आहे. इतरांपेक्षा खरंच तू खूप खूप खास आहे.
खास आहे.
मनात तुझ्या घालमेल, आतून तू उदास आहे.
वा, अतिशय सुंदर अशी छान कविता सर्व श्रोत्यांना आता ऐकायला मिळाली. अनेक कविता या पुस्तकामध्ये आहेत, पैकी प्रेम कविता हा पुस्तकाचा मूळ गाभा आहे आणि या पुस्तकाचं, या काव्यसंग्रहाचं पंढरपूर शहर आणि परिसरामध्येच कौतुक झालं असं नाही, तर सोलापूर जिल्ह्यामध्ये अनेक कवींनी, विशेषतः मंगळवेढा, बार्शी येथील कवींनी या पुस्तकाचं आणि यातील कवितांचं खूप कौतुक केलं आहे. तर अनायसे कवी आपल्यासोबत आहेत, तर या कवीच्या माध्यमातून आपण आणखीनही काही कविता ऐकून घेणार आहोत. आता ही झाली एक तुमची सुरुवातीची कविता की जी अतिशय छान आणि उत्तम आहे, आशयगर्भ अशी कविता आहे. तुमची रंग नावाची कविता आहे की जी खूप लोकांना आवडलेली आहे, मग ती कविता आम्हाला ऐकायला आवडेल यानिमित्त.
हो. चालेल सर, मलाही ती कविता तुम्हाला ऐकवायला आवडेल. त्या कवितेचं थोडंसं थोडी हिस्ट्री सांगतो की रंगपंचमीच्या दिवशी मी अगदी खिडकीत बसलो होतो असा घराच्या, आणि बाहेर काही मुलं काही मुली रंग खेळत होत्या. आणि त्यावेळेला टीव्हीवरती एक कार्यक्रम लागला होता की त्याच्यामध्ये राधा आणि कृष्ण यांची रंगपंचमी सांगितली गेली होती. आणि मग मी तो कार्यक्रम ऐकत होतो, माझं लक्ष बाहेर होतं, बाहेर मुलं मुली रंग खेळतायत. आणि मग मला ते सुचलं की याच्यावरती एक खूप चांगल्या पद्धतीनं काव्य होऊ शकतं.
सुंदर कविता होऊ शकते.
आणि मग मी लागलीच लिहायला बसलो आणि मी ती कविता पूर्ण केली सर. कवितेचं नाव आहे रंग. रंगात तुझ्या आज मला रंगून जाऊ दे, तुझा माझा रंग आज एक होऊन जाऊ दे. रंगात तुझ्या आज मला रंगून जाऊ दे, तुझा माझा रंग आज एक होऊन जाऊ दे. तुझ्या ओठांची लाली माझ्या गाली येऊन जाऊ दे, तुझ्या ओठांची लाली माझ्या गाली येऊन जाऊ दे.
वा
एकटाच मी रंगवेडा मला तुझा होऊन जाऊ दे, तुझा माझा रंग आज एक होऊन जाऊ दे. तुझा माझा रंग आज एक होऊन जाऊ दे. रंगात प्रत्येक तुझ्या पाण्यापरी सामावून जाऊ दे. तुझ्या रंगलेल्या रूपात आज हरवून जाऊ दे, तुझा माझा रंग आज एक होऊन जाऊ दे.
डोळ्यांचं काजळ तुझ्या माझा डाग होऊन जाऊ दे.
वा.
डोळ्यांचं काजळ तुझा माझा डाग होऊन जाऊ दे. लाल रंग माझा तुझ्या भाळी लागून जाऊ दे. तुझा माझा रंग आज एक होऊन जाऊ दे.
वा, अतिशय छान कविता आपल्याला ऐकायला मिळालेली आहे. तर दर्शक हो, आपण संवाद साधत आहोत पंढरपूरचे कवी प्राध्यापक गजानन गायकवाड यांच्याशी. त्यांच्या नुकत्याच प्रकाशित झालेल्या पुस्तकामध्ये अतिशय छान आणि सुंदर कविता आहेत. प्रेम कविता हा त्यांच्या पुस्तकाचा गाभा असला तरीसुद्धा मैत्री या विषयावर त्यांची एक कविता आहे की ज्या कवितेचेही खूप कौतुक झालं. तर मी गायकवाड सरांना विनंती करतो की या पुस्तकामध्ये दोस्ता नावाची कविता आहे की जी कविता खूप लोकांना आवडली आणि त्या दिवशी आपल्या कार्यक्रमात त्या कवितेचं कौतुकही झालं.
हो सर.
तर कृपया ती कविता या व्यासपीठावरून आमच्या सर्व दर्शकांना ऐकवा.
नक्कीच सर. आपल्याला दोस्त म्हणजे जिव्हाळ्याचा विषय असतोय. म्हणजे अगदीच आयुष्यात काहीही झालं तरी दोस्त हा असा एक घटक आहे किंवा आपल्या आयुष्यात असा एक भाग आहे की जिथं सगळी दुःख वगैरे गळून पडतात आणि प्रत्येकाच्या आयुष्यात चढउतार येतच असतात. पण ज्याला दोस्त चांगले मिळाले, ज्याचे मित्र चांगले असतील, त्याला हे आयुष्यातले चढउतार काहीही करत नाही, त्याचं जगणं सुकर करतात. त्या अनुषंगानं मी दोस्त ही कविता लिहिली आहे, ती मी तुम्हाला ऐकवतोय. कवितेचं नाव आहे दोस्ता.
नक्कीच नक्कीच.
दोस्ता तुझ्यासोबत खूप मस्त वाटतं.
वा
दोस्ता तुझ्यासोबत खूप मस्त वाटतं. तुझं प्रत्येक बोलणं मला रास्त वाटतं. दुःखही झालंय परास्त वाटतं, सुखही केवढं स्वस्त वाटतं. दोस्ता मला तुझ्यासोबत खूप मस्त वाटतं. तळपणाऱ्या संकटांचा तू आस्त वाटतं. तळपणाऱ्या संकटांचा तू आस्त वाटतं. माझ्या सुखाची तू गस्त वाटतं.
वा,
आनंदाचं तू प्रस्थ वाटतं. दोस्ता तुझ्यासोबत मला खूप मस्त वाटतं.
मस्त वाटतं,
तुझ्या सोबतीत चुस्त वाटतं. तुझ्या सोबतीत चुस्त वाटतं.
चुस्त वाटतं.
तुझ्या विन जगणंही दुरापास्त वाटतं.
बापरे,
अप्रूप याचंच मला जास्त वाटतं. दोस्ता तुझ्यासोबत खरंच खूप खास, तुझ्यासोबत
खरंच खूप मस्त वाटतं.
खरंच खूप मस्त वाटतं. दोस्ता तुझ्यासोबत खरंच खूप मस्त वाटतं. दमडी नसतानाही धनिष्ठ वाटतं.
वा
दमडी नसतानाही धनिष्ठ वाटतं. इतरांपेक्षाही वरिष्ठ वाटतं. दुनियेच्या नात्यांपेक्षा नातं आपलं श्रेष्ठ वाटतं. दोस्ता तुझ्यासोबत खरंच खूप मस्त वाटतं.
वा, अतिशय छान. ही भावना प्रत्येकाच्या मनाची आहे. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये नातेवाईकासोबतच मैत्री हा धागा खूप महत्त्वाचा आहे. बऱ्याच वेळेला आपण आपल्या मनीचं दुःख आपल्या घरी सांगू शकत नाही, आईवडिलांना सांगू शकत नाही, परंतु आपलं मन हलकं करण्यासाठी एक चांगला मित्र असणं खूपच आवश्यक आहे आणि त्या धाग्याला अनुसरूनच तुमची ही कविता होती.
हो सर.
खूप खूप धन्यवाद.
तोस्ता ही कविता तुम्ही आता सादर केली. खूप छान कविता, आशयगर्भ अशी कविता आहे, प्रत्येकाला आवडणारी अशी कविता आहे. तुम्ही मगाशी सांगितलं की निसर्गाच्या कविता तुम्ही काही वाचल्या आहेत आणि तुम्ही मुळात ग्रामीण भागात रहिवासी आहात.
बरोबर.
मग ग्रामीण भागामध्ये निसर्गाचं अवलोकन करताना झाडी, डोंगर, दर्या, आकाश, इंद्रधनुष्य, पाऊस याविषयी तुम्हाला काय लिहावंसं वाटलं का? आणि तसं असेल तर ते आमच्या श्रोत्यांना ऐकवा.
मी तसं मुळातच मी निसर्ग कवी होतो. म्हणजे मी सुरुवातीपासून निसर्गावरती कविता लिहायचो. पण निसर्ग, प्रेम ह्या गोष्टी एकमेकांना बांधल्या गेलेल्या आहेत. आणि मग पहिला पाऊस हा सगळ्यांच्याच जिव्हाळ्याचा विषय असतो.
अगदीच बरोबर.
भले तो शेतकरी असो किंवा कोणीही असो, पहिला
मिरगाचा पाऊस म्हणतो आपण.
पाऊस हा जिव्हाळ्याचा विषय असतो. आणि मग त्या पहिल्या पावसात अनेक अनेक लोकांमधले कवी जागे होतात, भले ते कवी असो किंवा नसो.
विशेषतः तो मातीचा मृदगंध आपण जो घेतो.
मातीचा जो सुगंध आहे, त्या सुगंधाचे एक म्हणजे तो सुगंधच असा एक मॅजिकल आहे, एक जादुई आहे की प्रत्येक माणसाचं कवी मन जागं होतं आणि त्याला त्या पावसात असं कोणीतरी दिसतं, कोणीतरी भिजत असल्याचा भास होतो.
हां. जा.
आणि मी त्या अनुषंगानं एक कविता लिहिली होती. त्या कवितेचं नाव होतं रिमझिम पावसात चिंब.
वा,
आणि ती कविता की ज्या कवितेमध्ये मी वर्णन केलंय की माझ्या प्रेयसीचा मला भास होतो की ती पावसात भिजते.
ही काल्पनिक कविता आहे.
काल्पनिक कविता आहे. तर ती कविताही मी तुम्हाला ऐकवेन सर.
नक्कीच आम्हाला आवडेल.
कवितेचं नाव आहे रिमझिम पावसात चिंब. रिमझिम पावसात चिंब भिजलेली कळी हसते. रिमझिम पावसात चिंब भिजलेली कळी हसते, तिच्या हसण्यातही प्रिये मला तुझीच उणीव भासते. तिच्या हसण्यातही प्रिये मला तुझीच उणीव भासते. बघ बरसतायत श्रावण सरी, बघ बरसतायत श्रावण सरी, तुझ्या भेटीची आस उरी. भेट भूमीला भेटतो थेंब जसा, भेट भूमीला भेटतो थेंब जसा, आणि विजेच्या दर्शना तरी मला तुला पाहायचंय, मला तुला पाहायचंय स्वच्छंदी मनाने बागडताना, श्रावणातल्या श्रावण सरीत बेभान होऊन नाचताना, गालावर ओघळणारे पाणी आणि तुझी चिंब चिंब कांती, गालावरून ओघळणारे पाणी आणि तुझी चिंब चिंब कांती, विजेसारखं लख्ख तेज अन केसातून ओघळणारे मोती, विजेसारखं लख्ख तेज आणि केसातून ओघळणारे मोती.
भूमीला मोती, वा.
प्रत्येक सरीबरोबर चाळा करताना, पावसाच्या प्रत्येक सरीबरोबर चाळा करताना, वाऱ्यासोबत रोम रोम शहारताना आणि स्वतःला न सावरता पाण्यासारखं बावरताना, मला तुला पाहायचं आहे प्रत्येक सरीबरोबर चाळा करताना, वाऱ्यासोबत रोम रोम शहारताना आणि स्वतःला न सावरता पाण्यासारखं बावरताना.
चाळा करताना, वा.
रुसला थांबला प्रत्येक थेंब, रुसला थांबला प्रत्येक थेंब, तरीही तू येशील अशी आस वाटते, तरी तू येशील अशी आस वाटते.
अशी आस
रिमझिम पावसात चिंब भिजलेली कळी हसते, तिच्या हसण्यात ही प्रिये मला तुझीच उणीव भासते.
वा वा, अतिशय छान. म्हणजे पाऊस हा प्रत्येक कवीचा जिव्हाळ्याचा आणि आवडीचा विषय आहे. म्हणजे शाळेमध्ये आपल्याला सांगतात की कविता लिहा, त्यावेळेस आपण बऱ्याचदा आई, पाऊस, गुरुजी, माझं गाव, शाळा या विषयावरती कविता लिहितो आणि त्या संदर्भात तुमची ही कविता आहे पावसाची. परंतु तुम्ही एक प्रेम कवी असल्याने, तुम्हाला प्रेमाच्या कविता लिहायला आवडत असल्याने, प्रेम हा तुमच्या जिव्हाळ्याचा विषय असल्याने तुम्ही पाऊस आणि प्रेयसी याची जी सुंदर सांगड घातलेली आहे, अतिशय सुंदर आणि छान कविता आहे.
बरोबर. प्रेयसी.
तर श्रोते हो आणि दर्शक हो, आपण संवाद साधत आहोत पंढरपूरचे कवी प्राध्यापक गजानन गायकवाड यांच्याशी. प्रेम कविता लिहिणे हा त्यांचा छंद आहे, परंतु जशा नाण्याला दोन बाजू आहेत तशा आयुष्यामध्ये प्रेमासोबत दुसरी बाजू जी आहे ती विरहाची आहे. आणि याच आशयाची त्यांची कविता आहे. मी पुस्तक वाचताना मला ती खूप आवडली होती. तर मी त्यांना विनंती करेन गायकवाड सर, की तुमची विरहाची एक कविता आहे पुस्तकामध्ये, ती कविता जर मला पण ऐकायला आवडेल आणि मला वाटतं की आमच्या श्रोत्यांनासुद्धा ऐकायला आवडेल.
नक्कीच सर. माझ्या काही या पुस्तकातल्या सुद्धा माझ्या काही निवडक माझ्या माझ्या स्वतःच्या पसंतीच्या कविता आहेत. त्यामधली विरह ही कविता सुद्धा माझी तेवढीच आवडीची कविता आहे. कसं असतं की एखादी व्यक्ती, एखादी वस्तू आपल्या आयुष्यामध्ये येते आणि ती आपल्या आयुष्याचा एक भाग बनून जाते आणि काही कारणास्तव ती व्यक्ती किंवा ती वस्तू परत आपल्या जवळ राहत नाही किंवा काहीही होऊ, मग त्यावेळेला आपल्याला ती जी उणीव, ती जी कमतरता आहे ना, ती विचलित करणारी असते. मी ती या कवितेमधून मांडलेली आहे. कवितेचं नाव आहे विचारू नका. दोस्तांनो मला विरहाचा त्रास विचारू नका. दोस्तांनो मला विरहाचा त्रास विचारू नका. ध्येय वेड्या माणसास ध्येयाचा ध्यास विचारू नका.
वा
ध्येय वेड्या माणसास ध्येयाचा ध्यास विचारू नका. तहानल्या पक्षाला पाण्याची प्यास विचारू नका. भुकेल्या जीवाला अन्नाचा घास विचारू नका. जळत्या मेणबत्तीस वातीची आस विचारू नका. दोस्तांनो मला विरहाचा त्रास विचारू नका. घुटमळणाऱ्या भुंग्याला फुलाचा वास विचारू नका. घुटमळणाऱ्या भुंग्याला फुलाचा वास विचारू नका. मरणासन्न आत्म्यास शेवटचा श्वास विचारू नका. धावणाऱ्या हरणाला मृगजळाचा भास विचारू नका. धावणाऱ्या हरणाला मृगजळाचा भास विचारू नका. रोज पिणाऱ्यास मदिरेचा ग्लास विचारू नका.
वा
ती होती किती माझ्यासाठी, ती होती किती माझ्यासाठी खास विचारू नका. दोस्तानो मला विरहाचा त्रास विचारू नका, दोस्तानो मला विरहाचा त्रास विचारू नका.
तर अतिशय छान आणि सुंदर कविता विरह हा विषय घेऊन तुम्ही मांडली. आमच्या सर्व श्रोत्यांना ही कविता नक्कीच आवडेल. गायकवाड सर, प्रेम कविता हा तुमचा मूळ पिंड आहे,
हो.
परंतु कवी, लेखक, सामाजिक कार्यकर्ते, पुढारी किंबहुना प्रत्येक व्यक्तीने जीवन जगत असताना सामाजिक अवलोकन केले पाहिजे आणि ते करत असतात. मग या सामाजिक अवलोकनामध्ये आपल्या आयुष्यामध्ये जी स्थित्यंतर झाली, जे बदल झाले, तर त्याविषयी तुमची एखादी कविता आहे का? आणि जर ती असेल तर ती आमच्या श्रोत्यांना तुम्ही ऐकवा प्लीज.
जुनं आणि नवं यांची तुलना करत असतानाची एक कविता लिहिली होती आणि त्या कवितेचं नाव आहे मजा राहिली नाही.
बरं.
कवितेचं नाव आहे मजा राहिली नाही. पहिल्यासारखी आता मजा राहिली नाही, पहिल्यासारखी आता मजा राहिली नाही. होतो छोटा होतो लाडका, आई बापाचा प्यारा दुलारा. होतो छोटा होतो लाडका, आई बापाचा प्यारा दुलारा. तो आता मी राजा राहिलो नाही, तो आता मी राजा राहिलो नाही. पहिल्यासारखी आता मजा राहिली नाही.
मजा राहील.
रुपयाच्या 16 गोळ्या आम्हाला मिळायच्या, पण रुपयाला 16 गोळ्या मिळायच्या. रुपयाच्या 16 गोळ्या प्रत्येक सणाला पुरणपोळ्या.
वा,
रुपयाच्या 16 गोळ्या प्रत्येक सणाला पुरणपोळ्या. सणांचाही आता गाजावाजा राहिला नाही, पहिल्यासारखी आता मजा राहिली नाही.
राहिला नाही.
पहाटेची आंघोळ नवे कपडे, पहाटेची आंघोळ नवे कपडे, पहिली वाजणारी फटाकडी. म्हणजे खेड्यापाड्यात तर अगदी स्पर्धा लागायची की सर्वात पहिल्यांदा फटाकडी कोण उडवेल.
हो, अगदी बरोबर. खेड्यात नाही, शहरातसुद्धा ती स्पर्धा असते.
हां, तर मी ते इथं मेन्शन केलंय. पहाटेची आंघोळ, नवे कपडे आणि पहिली वाजणारी फटाकडी, हा आनंदही आता ताजा राहिला नाही. पहिल्यासारखी आता मजा राहिली नाही. झाडावर चढायचो, पोहायला जायचो, बालपण आहे. झाडावर चढायचो, पोहायला जायचो, पतंग उडवून आनंद घ्यायचो. आनंद नेईल गगनाला असा मांजा राहिला नाही. पहिल्यासारखी आता मजा राहिली नाही.
मजा राहील,
मारून झगडून गट्टी करून पुन्हा एकत्र यायचो. म्हणजे बालपणच असतंय ते. मारून झगडून गट्टी करून पुन्हा एकत्र यायचो. तो मीपणाही आता खोजा राहिला नाही. पहिल्यासारखी आता मजा राहिली नाही.
मजा राहील.
धिंगाणा घालायचो, खोडी करायचो, धिंगाणा पण घालायचो, खोडी करायचो, अंगठे धरायचो, कोंबडाही बनायचो. शाळेमध्ये ह्या शिक्षा असायच्याच.
होत्या.
धिंगाणा घालायचो, खोडी करायचो, अंगठे धरायचो आणि कोंबडाही बनायचो. देईल जुना आनंद अशी सजा राहिली नाही.
वा,
पहिल्यासारखी आता मजा राहिली नाही.
मी आणि सारं माझं, म्हणजे आता लोकांचे ग्रह काय आहेत किंवा लोक काय विचार करतायत, मी आणि सारं माझं, घेणं ना देणं मला लोकांचं, मी आणि सारं माझं, घेणं ना देणं मला लोकांचं, स्वार्थाचाच खेळ सारा, दुजा विचार राहिला नाही, पहिल्यासारखी आता मजा राहिली नाही.
हं. मजा राहिली.
प्रेम करायचो, म्हणजे याही कवितेत माझा प्रेम आहेच, प्रेमामध्ये सुद्धा फरक पडलाय.
हं, हं.
प्रेम करायचो, पत्र लिहायचो, मागेही फिरायचो, मारही खायचो. प्रेम करायचो, पत्र लिहायचो, मागेही फिरायचो, मारही खायचो. हीरसाठी विष खाणारा आता रांझा राहिला नाही, पहिल्यासारखी आता मजा राहिली नाही.
वाह! मजा राहिली.
आणि हे शेवटचं कडवं की जे माझं ह्या कवितेतलं खूप आवडतं कडवं आहे. राम रहीम एकत्रच फिरायचो, राम आणि रहीम एकत्रच फिरायचो, पोळी शिरकुर्मा वाटून खायचो.
वाह!
राम आणि रहीम एकत्रच फिरायचो, पोळी शिरकुर्मा वाटून खायचो, बांधून ठेवील दोघांना असा आता रोजा राहिला नाही, पहिल्यासारखी आता मजा राहिली नाही, पहिल्यासारखी आता मजा राहिली नाही.
अतिशय छान आणि सुंदर अशी कविता गायकवाड सरांच्या माध्यमातून आपल्याला ऐकायला मिळाली. मला आवडली, तुम्हालाही नक्कीच आवडली असेल. प्रेम करणारे प्रेमवीर असतील तर ते प्रेम कविता लिहिण्यासाठी व्हॅलेंटाईन डेचा उपयोग करतात, गुलाब देण्याचा प्रयत्न करतात. प्रत्येकाला यश येतंच असं काही नाही, परंतु त्या संदर्भात तुमची एखादी कविता आहे तर ती कविता आम्हाला ऐकायला आवडेल.
हो सर. कवितेचं नाव आहे व्हॅलेंटाईन. तुझी माझी पहिली व्हॅलेंटाईनची भेट, तुझी माझी पहिली व्हॅलेंटाईनची भेट, उघडलं हृदयाचं गेट, बोलवत नव्हतं थेट, म्हणून म्हटलं नंतर तू भेट. तुझी माझी पहिली व्हॅलेंटाईनची भेट, उघडलं हृदयाचं गेट, बोलवत नव्हतं थेट, म्हटलं नंतर तू भेट. पुढल्या व्हॅलेंटाईनला जब we met, पुढल्या व्हॅलेंटाईनला जब we met, शब्दच नव्हते ॲक्युरेट. अर्थात सगळ्याच मुलांची अवस्था ही असते. पुढल्या व्हॅलेंटाईनला जब we met, शब्दच नव्हते ॲक्युरेट, म्हटलं पुढल्या वेळी भेट, तुला द्यायचं आहे प्रेझेंट. आली पुढील व्हॅलेंटाईन डेट, आली पुढील व्हॅलेंटाईन डेट, प्लॅन केला set, but I am late. तुझ्या मजनूंच्या रांगेत माझा नंबर होता 8. पुढील व्हॅलेंटाईनला आलो तुझ्या बापाकडे थेट, म्हणजे धाडस केलंच एकदा. पुढील व्हॅलेंटाईनला आलो तुझ्या बापाकडे थेट आणि माझी पडली विकेट, कारण त्यांनी हातात दिलं माझं तुझं मॅरेज सर्टिफिकेट, त्यांनी हातात दिलं माझ्या तुझं मॅरेज सर्टिफिकेट.
वा, हे सर्व करताना तुमचा हा प्रवास सुरू राहणार आहे.
परंतु यामध्ये आता तुम्हाला पुढील प्रवासामध्ये फक्त काव्यलेखन करायचं आहे की अजून काय वेगळा विषय तुमच्या डोक्यामध्ये आहे?
काव्यलेखन तर चालूच आहे, पण मी बाकीही थोडं साहित्य तिथंही हात आजमावतोय. मी कथा लिहितोय सध्या. पण जर भविष्यात कथासंग्रह जर मला वाटलं तर मी तोही करीन. पण अनेक कामं एकाच वेळेला चालू असल्यामुळं थोडंसं तिकडचा प्रांत माझा थोडा दुर्लक्षित राहतोय कथांचा. पण भविष्यात माझा असा विचार आहे किंवा माझी अशी इच्छा आहे की माझा एक कथासंग्रहही यावा आणि मी तो आणीन कधीतरी.
मग कथासंग्रहाचा विषय पण प्रेमच असणार का?
नाही, तिथं मी संमिश्र घेतोय. म्हणजे प्रेमकथाही असतील आणि काही समाजातल्या गोष्टींवरती सुद्धा भाष्य करणाऱ्या काही कविता असतील, सॉरी कथा असतील.
कथा असते.
म्हणजे ते मिश्र असेल. एक 10 कथांच्या आसपास त्या कथा असतील.
म्हणजे ते कथाबीज तुमच्या डोक्यामध्ये आहेत, डोक्यामध्ये.
कथाबीज आहे माझ्या डोक्यात आणि निश्चितपणे ते कधी ना कधी त्याला कोंब यायला लागेल. मी ते आणीन.
आम्ही त्या कथासंग्रहाची नक्कीच वाट पाहू. श्रोते हो, दर्शक हो आणि मित्र हो, हे होते पंढरपूरचे कवी प्राध्यापक गजानन गायकवाड. मागील 20-25 मिनटं आपण यांच्याशी संवाद साधतो आहोत. खूप छान कविता आपल्याला यानिमित्त त्यांच्या ऐकायला मिळाल्या. पुढेही त्यांचा हा प्रवास सुरू राहणार आहे. त्याचबरोबर काव्यलेखनाच्या बरोबरच कथालेखनाचाही त्यांचा विचार आहे. कथाबीज त्यांच्याकडे तयार आहे. त्यांच्या या साहित्यलेखनाला शुभेच्छा देऊयात आणि थांबूयात. धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद.